आता नारळी पौर्णिमेचा सण म्हणजे आपल्या कोळ्यांचा आनंदाचा दिवस. या सणाला आपण काय करतो का, आपल्या महिला मंडळ म्हणजे दोन तीन दिवसापासून पुण्या नारळाच्या म्हणजे करंज्या बनवितात. त्या करंज्या देवाला आपण दाखवितो, कुलदेवाला. दर्यासागराची पुंजा आपल्या महिला करतात. आणि मग आपले सगळे लोक तुम्ही बघू शकता, डोकरे असून दे, सोकरे असून दे, एकेमेरी येतात सगळे सस्तान आणि दर्या राजाला आपला नारळ, सोन्याच्या मानाचा नारळ अर्पण करून बँड बाजेच्या ताल्यावर सगळे जयघोष करतात. आणि यो सण म्हणजे आमचं खरं म्हणजे मासेमारी या सणाची सुरुवात होते.
म्हणजे आजच्या दिवसामध्ये एकदा नारळ सोडला की उद्यापासून मोठी.
मोठी पाण्यात.
धन्यवाद, धन्यवाद.
कोळीमध्येच बोलतो कारण कोळी आपली मातृभाषा आहे. तर दरवर्षीप्रमाणे आज मांडवी गल्ली कोळी जमात संस्थेचा नारळ आपण दर्यासागराला आणि आईला अर्पण करावा. पण या वर्षाचं महत्व अजून जास्ती आहे, कारण दरवर्षी जो नऊ आठ वर्षांनी दहीहंडीचा मान जो असते तो मान आज आपल्या मांडवी गल्ली कोळी जमात संस्थेला भेटलेला आहे. आणि त्या अनुषंगाने या जो सणाचा उत्सव आहे तो द्विगुणित झालेला आहे. त्याच अनुषंगाने आज नारळी पौर्णिमेला आपण आपल्या दर्यासागराला नारळ अर्पण करून जसं दर्या आपण शांत करू त्याप्रमाणे पुढचा जो मासेमारीचा आपला हंगाम येईल त्या मासेमारीच्या हंगामामध्ये चांगल्या चांगलं आपल्याला मच्छी मिळू दे आणि आपली कोळी लोकांची भरभराट होऊ दे अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि उद्यापासून आपला हरिनाम सप्ताह सुरू होणार आहे आणि या हरिनाम सप्ताहामध्ये अखंड हरिनाम सप्ताह वर्सोवा गावाच्या माध्यमातून कोळी जमात ट्रस्टच्या माध्यमातून इकडे राबवला जातो. नऊ विभाग त्याच्यामध्ये कार्यरत असतात आणि नऊ वर्षांनी हा पुन्हा एकदा मान मांडवी गल्ली कोळी जमात संस्थेला मिळालेला आहे. त्यामध्ये तुम्ही बघत असाल की पूर्ण उत्साहाचं वातावरण पूर्ण वर्सोवा गावामध्ये केलेलं आहे. तुम्ही आमची जर लाईट्स बघाल किंवा आमचं डेकोरेशन तुम्ही जर गल्लीमध्ये जाऊन बघितलं तर किती मोठ्या प्रकारचं डेकोरेशन आणि लाईट आम्ही इकडे केलेलं आहे. सगळ्यांच्या तोंडावर आणि चेहऱ्यावर प्रफुल्लित वातावरण इकडे तयार झालेलं आहे आणि असंच वातावरण पूर्ण आठ दिवस या वर्सोवा गावामध्ये राहावं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हो जय
अंडी कुणाची?
मांडवी.
आले रे आले.
मंडळी, जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल की कशा प्रकारे कोळी बांधव हा सण साजरा करतात, तर मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे यासाठी आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर नक्की बघा मित्रांनो.
आपण पूजा ना करत, याचे नारळ अर्पण ना करत तोपर्यंत एकही होडी बाहेर जात नाही. त्याच्याने आम्हाला या दर्याचा आशीर्वाद आहे हो पूर्ण वर्षाचा, आयुष्यभराचा. कारण का कोली मान कोली बांधव हा दर्याच्या आणि दर्या हा कोली बांधवांशी जुडलेला आहे.